आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहाता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस.
राहाता येथील डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी राहाता शहरात दिंडी काढत पांडुरंगाची पालखी खांद्यावर घेऊन टाळ मृदुंग वीणा वाद्याच्या गजरामध्ये वारकरी संप्रदायाची प्रत्यक्ष अनुभूती राहतेकरांना दिली. या लहान मुलांनी पांडुरंग रुक्मिणीची वेशभूषा करत पायी वारी राहता वीरभद्र मंदिर ते राहता गळवंती मार्गाने काढत राहतेकरांना एक गळ्यावेगळ्या दिंडीचा अनुभव दिला. राहता वीरभद्र मंदिरासमोर पर्यावरण जागरूकता, दुष्काळ, ग्लोबल वॉर्मिंग, प्रदूषण सारख्या समस्या व त्यावरील उपाय प्रात्यक्षिक करत मुलांनी आषाढीचा आनंद घेतला. यावेळी या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी स्थानिक व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट रघुनाथ बोठे, गणेशचे माजी चेअरमन मुकुंद नाना सदाफळ, वीरभद्र देवस्थानचे अध्यक्ष साहेबराव निधाने, माजी नगराध्यक्ष सोपान काका सदाफळ, माजी स- नगराध्यक्ष कैलासराव सदाफळ, सागर सदाफळ, प्रवीण सदाफळ, दशरथ तुपे आदी मान्यवरांच्या हस्ते स्वागत करण्यात आलं. यावेळी डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील इंटरनॅशनल स्कूलचे प्रिन्सिपल किशोर निर्मळ, विश्वास साखऱ्या, प्राजक्ता गोरडे, यशवंत शिरसाट, विजय गाडवे तसंच सर्व शिक्षक, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील इंटरनॅशनल स्कूलचे हे सर्व विद्यार्थी उद्या होणारा आपला आषाढी एकादशीचा जो कार्यक्रम आहे, या आषाढी एकादशीच्या या पावन पर्वावरती आमच्या या चिमुकल्यांनी आज इथे पायदिंडीचं आयोजन केलेलं होतं. मुलांना आपल्या संस्कृतीची जाण असावी, वेळोवेळी त्यांच्यावरती संस्कार होत राहावे, या दृष्टीने सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या संकल्पनेतून आज ही पायदिंडी सोहळा आपण इथे आयोजित केलेला आहे. तर या दिंडी सोहळ्यादरम्यान उपस्थित असलेले सर्वच सन्माननीय नागरिक, आमच्या शाळेचे विद्यार्थी, पालकवृंद या सर्वांचे या कार्यक्रमात जे योगदान लाभले, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष योगदान लागले, या योगदानासाठी मी सर्वांचे आभार मानतो.
डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील इंटरनॅशनल स्कूलच्या वतीने आणि रयत शिक्षण संस्थेच्या वतीने या ठिकाणी उद्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने एक पायी दिंडीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. ग्रामदैवत राहतेचे वीरभद्र महाराज यांच्या प्रांगणामध्ये या दिंडीचं नियोजन या ठिकाणी स्कूलचे सर्व प्राचार्य, सर्व शिक्षक, सर्व ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आणि राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब व खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या संकल्पनेने हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मुलामध्ये कलागुण, कौशल्य वाढीस लागावं, हिंदू धर्माचं जे प्रतीक आहे हे मुलांमध्ये भिनलं पाहिजे. आज खरं जर बघितलं तर पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण आपल्या देशामध्ये वाढलेलं आहे. आपली बा हिंदू धर्माची संस्कृती काय आहे, शिकवण काय आहे, याकडे खऱ्या खऱ्या अर्थाने लक्ष देणं गरजेचं आहे. पंढरपूरची उद्या एकादशी आहे. आज लाखो लोकांच्या संख्येने लोक पायी पायी जातात, पायी तीर्थयात्रा करतात आणि तो एक आत्मिक अनुभव, आत्मिक आनंद ह्या निमित्ताने वारकऱ्यांना येत असतो. म्हणून ह्या मुलांमध्ये सुद्धा तो एक प्रकारे हा आनंद खरा खऱ्या अर्थाने वाढीस लागला पाहिजे आणि आपल्या हिंदू धर्माच्या संस्कृतीचं रक्षण आपण सर्वांनी केलेलं केलं पाहिजे असं ह्या निमित्ताने मी सांगू इच्छितो. आणि त्या सर्व बाळ गोपाळ बी आज सगळे आज आलेलेच आहेत आणि चांगली वेशभूषा त्यांनी केली आणि एक आनंदाचं वातावरण, पावसाचंही वातावरण तयार झालंय. आणि या सर्व विद्यार्थ्यांना, बाळ गोपाळांना मनस्वी मी शुभेच्छा देतो. असंच दरवर्षी त्यांनी चांगले कार्यक्रम करावेत अशी मी सर्वांना एक प्रकारची विनंती करतो आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.